हाय मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आपल्याला कांद्याच्या पातीपासून एक रेसिपी बनवायची आहे. त्याला लागणार आहे कांद्याची पात आणि चणा डाळ. कांद्याची पात आपण कापून घ्यायची आहे बारीक. पहा मैत्रिणींनो, एकदम सोपी पद्धत आहे. त्याच्यासाठी लागणार आहे कांदा पात लागणार आहे, लसूण लागणार आहे आणि हिरवी मिरची, चणा डाळ तर सांगितलीच आहे तुम्हाला. आता हे सगळं बाजूला ठेवून मी हे कांदे कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती आपल्याला आता कापून घ्यायची आहे, छोटी छोटी अशी बारीक बारीक एकदम, आणि मग ती भाजी बनवायची आपल्याला. पहा मी आता कशी कापते, ही सगळी कापून घेणार आहे भाजी ही अशी बारीक एकदम कापून घ्यायची आपल्याला. आणि खूप सुंदर होते भाजी याची आपल्याला चणा डाळ घालून, आणि झटपट होणारी भाजी आहे, काही वेळ न लागणारी भाजी आणि खायला पण रुचकर लागते खूप मस्त. अशी सगळी मी कापून घेते. आणि ही कांद्याची पात खूप हिरवीगार आणि मस्त आहे, खूप ताजी आहे. पहा मैत्रिणींनो, हे ओल्या कांद्या पात पातीचा हा कांदाच आहे, तो मी स्वच्छ धुवून घेतलाय. त्याला सुद्धा आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचंय. बघा असं बारीक बारीक कापायचंय, तो सुद्धा चांगला लागतो त्याच्यामध्ये कापून घातलेला कांदा. आपण हे सगळं आता बारीक कापून घेऊया. पहा मैत्रिणींनो, आता हे मी भाजी कापून घेतलेली आहे एकदम बारीक, आणि कांदा सुद्धा कापून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची लसूण वाटून घेतलेला आहे. आता आपण फोडणी देऊन बघू. पहा मैत्रिणींनो, तेल तापत ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. आता मी थोडं जिरं टाकते त्याच्यामध्ये. जिरं तापलं का मी ओला कांदा टाकणार आहे कापून घेतलेला त्याच्यामध्ये. थोडा परतून घ्यायचा आहे असा. ओल्या कांद्याचीच भाजी आहे पातेची, पण त्याच्यामध्ये हा कांदा होता तो पण मी कापून टाकलेला आहे. आता आपल्याला टाकायची आहे ही वाटून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण. जास्त काही या भाजीला काही साहित्य लागत नाही, हिरवी मिरची लसूण हेच लागतं. आणि हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचंय. थोडं परतून झालं का चणा डाळ टाकून घेते मी. एक वाटी अशी भिजत घातलेली चणा डाळ आहे, ती भिजून घेतलेली आहे. दोन तासच भिजवलेली आहे, जास्त आपल्याला भिजवायची नाहीये. आणि मग ती लगेच शिजणार या भाजीमध्ये.
पहा मैत्रिणी, मी हळद पण टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. तर हळदीने चांगला रंग येणार आहे त्याला. थोडीच टाकायची आहे हळद, जास्त टाकायची नाही, फक्त आपल्याला चांगला रंग यावा म्हणून. आणि यासोबत आपल्याला मीठही टाकून घ्यायचं आहे. हळद टाकून थोडी परतून घेतली आणि मीठ टाकायचंय चवीनुसार आपल्याला. पहा किती सुंदर भाजी होणार आहे आपली ही, आणि झटपट होणारी भाजी एक आणि काही कमी साहित्यामध्ये होणार आहे. आता आपण कांद्याची पात पण टाकून घेऊया याच्यामध्ये. मस्त बारीक कापलेली कांद्याची पात आहे ही. पूर्ण आता सगळं हलवून घ्यायचंय आपल्याला मस्तपैकी एकजीव होईस तोपर्यंत आणि शिजून घ्यायचे. पहा मैत्रिणींनो, एकदम मस्त भाजी होणार आहे. काहीही वेळ न लागणारी भाजी ही आहे आणि खायला पण मस्त लागणारी भाजी आहे. खूपच छान होते. अशा पद्धतीत भाजी तुम्ही करून बघा. आता थोडी शिजून घेऊ आणि शिजायला पण वेळ नाही लागणार आहे. आपण चणा डाळ चांगली परतून घेतलेली आहे. पहा मैत्रिणींनो, आता एकजीव झालेली आहे आपली भाजी मस्त आणि शिजणार शिजणार पण आहे चांगली. आता थोडंसं मी झाकण ठेवून घेते, कारण डाळ थोडीशी निबर आहे म्हणून. आता झाकण ठेवून चांगली वाफ आली का आपली भाजी शिजणार आहे. पहा मैत्रिणींनो, आपली भाजी आता रेडी झालेली आहे. एकदम शिजली पण आहे मस्त, खूप छान शिजलेली आहे. आणि ती थोडीशी कांद्याची पात कच्ची तरी थोडीशी राहिली तरी पण ह्या भाजीमध्ये खूपच छान लागते. आणि चणा डाळ तर पूर्ण शिजलेली आहे. पहा मस्त अशी दबते बघा, चांगली शिजलेली आहे. म्हणून आता आपल्याला ह्या स्टेजवर आपण गॅस बंद करू. झाकून ठेवली होती, वाफ चांगली काढली, त्याच्यामुळे चांगली झालेली आहे ही भाजी. पहा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हाला भाजी आवडली तर करून पहा आणि रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच खमंग भाजी झालेली आहे. बाय मैत्रिणींनो.